मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या बऱ्याचशा दूध संघातील आणि दूध डेअरीतल्या दूध उत्पादक दू शेतकऱ्यांचे गेल्या आठ महिन्यापूर्वीचं जे दुग्धविकास दुग दुग मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे पाच रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे ते काही शेतकऱ्यांनी कागदाची प्रोसेस पूर्ण असताना असतानासुद्धा ते पैसे माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा नाहीत त्यातल्या त्यात आता वैराग भागातील काही शेतकरी आलेत मोहोळला मोहोळ तालुक्यातील काही शेतकरी आहेत व्याटसनला यांचं दूध गेलेलं आहे परंतु सगळी कागदपत्रं पूर्तता करूनसुद्धा यांचं जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचं पाच रुपये अनुदान या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही आणि विशेष म्हणजे गेल्या दोन महिन्याखालीच आदरणीय दुग्ध विकास दुग मंत्री विखे पाटलांनी एक जुलैपासून पाच रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करतो आणि प्रतिलिटर दुधाला पस्तीस रुपये दर जाहीर केलेला आहे परंतु विखे पाटलांना सांगतो की तुम्ही सकार विखे पाटलांचे सुपुत राहात तुमच्या आयुष्यात तुमचे वडील कधी खोटे बोलले नाहीत पण तुमचा जरा वेगळा चेहरा आम्हाला डोळ्यापुढे दिसतोय एक जबाबदार राज्याचे कॅबिनेट दुग्ध विकास मंत्री तुम्ही अक्षरशः आठ महिन्याची बिलं जमान आहेत अहो तुमच्या हाताखाली सचिव आहेत पी आहेत त्याची चौकशी कधी करताय तुम्ही माझा दूध उत्पादक शेतकरी मरून चालला आहे तुम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही नुसतं टी व्ही हे बी माझा टी व्ही नाईन आय बी एन नुसत्या मुलाखती द्यायच्या आणि बनावट बोलायचं ही धंदे आता बंद करा माझा शेतकरी मरतोय तातडीने तुम्ही चुरा पेंड असो सुग्रास पिंडीचे भाव बघा त्याचे दर वाढलेले आहेत पण दुधाचा पाच रुपये दहा रुपयाने दर कमी होतो त्या शेतकऱ्यांना प्रति लिटर पस्तीस रुपये सुद्धा दर, दर परवडत नाही प्रति लिटर बेचाळीस रुपये दर द्यावा या मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य ज्यांनी शेतकरी संघटनेच्या होती तमाम शेतकऱ्यांना घेऊन मोहोळचे कर्तदक्ष तहसीलदार मान्य सचिन मुळीकसाहेब यांची भेट घेऊन आम्ही त्यांना लिखी नियोजनाद्वारे मागणी केलेली आहे जानेवारी फेब्रुवारीचा अनुदान व्याटसन डिरीचा जमा झालं पाहिजे दोडला असो इतर दुधसंघ असो त्यांच्याद्वारे कागदपत्र फाईल आहे मंत्रालयात तरी पण तुम्ही त्यांचं अनुदान जमा केलेलं नाही तातडीने ते अनुदान जमा करावं अन्यथा व्याटसनच्या गेटमधून एक की दुध टँकर आम्ही येत्या अठ्ठावीस तारखेनंतर जाऊ देणार नाही मान्य पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना मी विनंती करतोय तुम्ही पण शेतकरी ते मुलं आहात तुम्हाला रिसर निवेदन देऊन कळवतोय आम्ही काही गुंडगिरी करण्यासाठी ते टँकर अडवणार नाहीत आमचा पोटाचा प्रश्न आहे नियमाप्रमाणे जाहीर केलेले पैसे आमच्या खात्यात जमा करावेत अन्यथा एक दुधाचा टँकर गेटच्या बाहेर जाऊ देणार नाही यात जमा यात होणाऱ्या परिणामाला स्वतः दुग्ध विकास दुख मंत्री जबाबदार असतील